नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की काव्य अभ्यासातून थोडासा ब्रेक घेऊन किचनमध्ये येऊन मानिनी काकूंना मदत करत असते. तेव्हा पार्थ काव्याला किचनमध्ये बघतो तेव्हा तो काव्याला चिडूनच म्हणतो, काय करताय तुम्ही इथे, तुम्हाला अभ्यासाची गरज आहे. तेव्हा मानिनी काकू म्हणते, पार्थ अरे तिने लेक्चर अटेंड केलं आहे आणि ती आता थोडा वेळ ब्रेक घेण्यासाठी इथे आली आहे. तेव्हा आता पार्थ चिडतच म्हणतो, आई ब्रेक 5 मिनिटांचा असतो आणि हे सगळं करण्यात खूपच वेळ निघून जाईल. पार्थ खूपच चिडलेला असतो. तो काव्याला काहीही बोलू देत नाही आणि काव्यालाही समजत नाही की पार्थ अचानक इतकी का चिडले आहे. तेव्हा आता काव्या शांतच राहते. तर इकडे जीवा नंदिनीसाठी साडी सिलेक्ट करत असतो तेव्हा तो नंदिनीला एक चांगली साडी काढून देतो आणि तिला म्हणतो, मी जर साड्यांच्या दुकानात सेल्समन म्हणून कामाला असतो ना तर मी एका दिवसात सगळं दुकानच रिकामं केलं असतं. तेव्हा आता नंदिनी जीवाला म्हणते, काय किती बोलताय तुम्ही, तुम्हाला दम नाही लागत का? तेव्हा जीवा वरती बघून म्हणतो, देवा एकदाची या जीवाची बडबड बंद कर रे बाबा. तेव्हा नंदिनी लगेचच त्याच्या तोंडाला हात लावते आणि असं बोलायचं नाही असं म्हणते. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काव्या पार्थ आणि जीवा नंदिनीची जोडी आवडते का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मालिकेची पुढील स्टोरी खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.